मिरजेत आयोजित भाजपाच्या दहीहंडी स्पर्धेत तासगावच्या शिवाजी युवक गोविंदा पथकानं सात थर लावून दहीहंडी फोडली. या संघानं एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावले. विजेत्या गोविंदा पथकास राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आले. आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपचे युवा नेते सुशांत खाडे, रयत क्रांतीचे आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, पृथ्वीराज देशमुख, राजाराम गरुड, मनोजबाबा शिंदे, सुरेश आवटी, निरंजन आवटी, योगेंद्र थोरात, संदीप आवटी, वैभव नलवडे, सागर वडगावे, अमित कांबळे, बाबासाहेब अळतेकर, विक्रांत पाटील, गजेंद्र कुल्लोळी, गणेश माळी उपस्थित होते. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या दहीहंडीचं आयोजन केले होते. येथे दहीहंडीचं नेटके संयोजन करण्यात आले होते. लोकप्रिय टीव्ही मालिकेतील संत बाळूमामांची भूमिका साकारणारे सुमित पुसावळे यांची उपस्थिती लक्षवेधी होती. प्रेक्षकातून बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. Dance India dance fame Marathi कलाकार ऋतुजा जुन्नरकर यांच्या नृत्याच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी दाद दिली. घरोघरी मातीच्या चुली रंग माझा वेगळा फेम रेश्मा शिंदे तसेच सुप्रसिद्ध निवेदिका दीप्ती हलवाई यांचे निवेदन प्रेक्षकांमध्ये उत्साह निर्माण करणारा होता. ऑलिम्पिक नेत्रदीपक आतषबाजी, laser show, Mumbai dance group यांच्या कार्यक्रमास प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला. तासगावच्या शिवाजी युवक पथकानं पहिल्या प्रयत्नात सात थर लावून मिरजेच्या मानाची दहीहंडी फोडून जल्लोष केला. दहीहंडी फोडल्यानंतर सर्वत्र नेत्रदीपक आतषबाजी आणि लेझर शो यामुळे आसमंत उजळून निघाला होता. पहिल्या क्रमांकाचे बक्षीस राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते देण्यात आले. दहीहंडी सोहळा अलोट गर्दीमध्ये पार पडला. मिरज हायस्कूलच्या क्रीडांगणावर हा सोहळा पार पडला. महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं हा सोहळा पार पडला. या दहीहंडी सोहळ्यासाठी मिरज शहर व ग्रामीण भागातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.